शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते अनिल देशमुख यांनी निवडणूक आयोगाचा हा निर्णय म्हणजे सुडाचं राजकारण असल्याचं म्हटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस कोणाचा पक्ष आहे हे सर्वांनाच ठाऊक आहे. जनता सर्व काही पाहत असून जनताच धडा शिकवेल असं अनिल देशमुख म्हणाले. दरम्यान भाजपवरही निशाणा साधत त्यांनी सर्वाधिक अस्थिरता ही भारतीय जनता पक्षामध्येच असून त्यांचे अनेक आमदार आमच्या संपर्कात आहे असं अनिल देशमुख म्हणाले.
कसं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनाही माहीत आहे हे काय झालं, कुठून झालं, कसं झालं. अदृश्य शक्तीचा वापर करून हे सर्व करण्यात आलेलं आहे, हे सर्वांना माहीत आहे. आता काहीतरी सांगायचं, काहीतरी लोकांच्या समोर आपली बाजू मांडायची, या पद्धतीनं काही वक्तव्य कोणी करत असतील तर हे maharashtraतील जनतेला त्यानिमित्तानं संपूर्ण माहीत आहे की कशा पद्धतीने शिवसेनेच्या बाबतीत झालं, कशा पद्धतीनं काल राष्ट्रवादीच्या बाबतीत झालं, हे सर्व maharashtraतील जनतेला माहीत आहे. आणि योग्य वेळी maharashtraतील जनता ज्यांनी हे काही घडवलं त्याला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती पुढील काळामध्ये येणार आहे. कुठेही अस्थिरता नाही. अस्थिरता कोणामध्ये आहे? अस्थिरता आहे सगळ्यात आज पाहिलं तर जे भारतीय जनता पार्टीमध्ये जे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत त्यांच्यामध्ये सर्वात जास्ती अस्थिरता आहे. कारण की त्यांना माहीत आहे की आम्ही पक्षाच्या माध्यमातून पक्षाच्या चिन्हावर निवडून आलो, पण बाहेरचे लोक आले ते पंक्तीत बसले पहिले आणि आमचा नंबर नाही लागला. त्याच्यामुळे सर्वात जास्ती जे नाराज जे आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. आणि बाकी जे काही आमिष दाखवून जे तिकडे गेलेत ते सुद्धा आमदार नाराज आहे. आमचे अनेक आमदार संपर्कात आहेत. सध्या आपल्याला माहीत आहे की आता मतदारसंघासाठी शासनाच्या माध्यमातून निधीची आवश्यकता पडते, विकासासाठी पैसा लागतो, त्यासाठी आपल्या मतदारसंघामध्ये काहीतरी विकासाची कामं झाली पाहिजे, यासाठी अनेक आमदार शासनाच्या जवळ आहेत. पण जशा जशा निवडणुका जवळ येतील हे आमदार एक एक करून परत त्यांची घर वापसी चालू होईल, ही सुद्धा आपल्याला मी वस्तुस्थिती सांगतो. अनेक आमदार आमच्या संपर्कात आहेत आणि वेळ आल्यानंतर हे आमदार हळूहळू आमच्या परत पवार साहेबांकडे येतील. अनेक आमदार पवार साहेबांना सुद्धा भेटून गेलेत, जयंतरावांना सुद्धा भेटून गेलेत आणि अनेक आमदार जी या पद्धतीनं घर वापसी त्यानिमित्तानं पुढील काळामध्ये होणार आहे.